टाकराळा येथील अपघातातील मृताच्या कुटुंबियास दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने एकावन्न हजाराची आर्थिक मदत. सलमान अमजेद या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी होऊन एकावन्न हजाराची आर्थिक मदत दादाराव पाटील ढगे, गोविंद पाटील ढगे, चिदगिरीकर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी दत्ता बोईनवाड, भोकर, नांदेड.
जीव वारल्यामुळं त्यांचा सात लेकरी आहे म्हणून आज आपण एकावन्न हजार रुपयाची भेट दिली. आपले क कशाने झाली?
मला पत्रकार आपले एक अ, करकिलकर सरांनी सांगितले की बुवा अशी अशी त्यांचे फार म्हणजे परिस्थिती बिकट आहे आणि त्यांचा मुलगा काल परवा वारलेला आहे आणि वडीलसुद्धा त्यांचे एक वर्षापूर्वी वारले. पण त्यांना सात मुली आहेत. सात मुलीपैकी एकाच मुलीचं लग्न झालं आणि बाकी सहा मुली लग्नाच्या आहेत आणि त्यांचा रोजगार म्हणजे म- घरकाम करून उपजीविका चालते. त्या दृष्टिकोनातून कुठंतरी आपले समाजामध्ये बांधिलकी असल्यामुळे व गरिबाला मदत करण्याची आपली वृत्ती असल्यामुळे आपण आज येऊन कुटुंबियाचं सांत्वन करून त्यांना माझ्याकडून एकावन्न हजार रुपयाची मी भेट दिलेली आहे.
यापूर्वी आपण भोकर तालुक्यातील लामखामी ह्या गावामध्ये एकवीस हजार रुपयाची एका बैलला साप चोरा म्हणून दिली, त्यापासून आपली काय प्रतिक्रिया?
आता ते कल्पना लागली की शेतकऱ्याचा कसा विषय असते. मी मूळ म्हणजे मी शेतकरीच आहे, मी काही श्रीमंत किंवा मी हे राजकारणी नाही. कारण काय ज्यावेळेस आम्ही शेती करायचो त्यावेळेस पेरणीला सुद्धा पैसे राहायचे नाही. एखाद्या वेळेस पेरणी जर डबल झाली तर मार्केटमधून कुठेतरी पैसे काढायचे, आपण काढून पुन्हा पेरणी करायची, पुन्हा ते नंतर व्याजानं आपण पैसे द्यायचो. त्यावेळेस शेतकऱ्याची हाल कशी असते ही मूळ शेतकरी असल्यामुळं मला माहीत असल्यामुळं व ते शेतकऱ्याचा अचानक बैल वारला आणि पुन्हा त्याचा आऊत बंद असल्यामुळं त्याला आपण आपल्या हातात जेवढे गरीब शेतकऱ्याला मदत करता येईल म्हणून आपण ते एकवीस हजार रुपये त्यांना भेट दिली.
नाही, आपल्याकडून आता समाजकार्य जास्त वाढत आहे, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
नाही, समाजकारण पहिल्यापासूनच करता वाढायचं काही विषयच नाही. जिथं परिस्थिती आहे त्या पद्धतीनं आपण जेवढं होईल तेवढं आपण आपल्या पद्धतीनं मदत करतो.